दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठान व शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विशालभाऊ कदम यांच्या वतीने आषाढी महोत्सवाचे आयोजन दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात करण्यात आले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने टाळ मृदंगाच्या गजरात हरिनामाच्या जयघोषात भव्य पालखी निघाली. सकाळी नऊ वाजता नवा मोंढा येथून विठुरायाची मूर्ती विराजमान असलेल्या पालखीच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात शेकडो भाविक वारकरी, टाळकरी, लेझिम पथक यांचा सहभाग होता. सदरील पालखी नवा मोंढा बसस्थानक road, Sambhaji Chowk, State Bank of India, Mahatma Basaveshwar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Gurubuddhi Swami Math, जुना मोंढा मैदानावर आली. या ठिकाणी भव्य असा रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. टाळ मृदंगाच्या गजरावर ठेका धरत फुगड्या खेळत अत्यंत उत्साहात धार्मिक वातावरणात भाविकांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रारंभी विजयकुमार कदम व सौभाग्यवती मीनाताई कदम यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, भरत घनदाट, रितेश काळे, शहा शहाजी देसाई, डॉक्टर विनय वाघमारे, डॉक्टर अजय ठाकूर, अशोक बोकारे, श्याम कदम, ॲडव्होकेट राजेश भालेराव, डॉक्टर गुलाबराव इंगोले आदींची उपस्थिती होती. स्वतंत्र सैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विशाल कदम, कार्याध्यक्ष डॉक्टर हरिभाऊ पाटील, सरचिटणीस जगदीश जोगदंड, कार्यवाहक संतोष एकलारे, सहकार्यवाहक अमृत कदम, व्यव- व्यवस्थापक मुंजाभाऊ कदम, विक्की कदम, रवी कदम, दत्ता कदम, कृष्णा कदम, विनायक कदम, पप्पू कदम, गोपाळ कदम यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी व सदस्य यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशाल भाऊ कदम यांनी केले. सूत्रसंचालन गोपाळ भुसारे सर यांनी तर सर्वांचे आभार अमृतराज कदम यांनी मानले.
कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही, कोणी पदाधिकारी नाही, कोणी अधिकारी नाही, सगळेजण आनंदाच्या पाटील साहेब, अध्यक्ष सुंदर.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आता हात घाला आणि फिरवा भाऊ आता.
सर्वप्रथम तुम्ही पूर्ण पूर्णा शहर व तालुक्याला देवी आणि आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितच हिंदू धर्मातील एक सर्वात महत्त्वाचा सण आणि उत्सव म्हणून आपण या आषाढी एकादशीकडे पाहतो, कारण की भारतातला सर्वात मोठा सोहळा कुठं होत असेल तो हा पंढरपूरला होतो. निश्चितच वारकरी संप्रदाय हा सर्व धर्म, सर्व जाती समावेशक असा संप्रदाय आहे. हे स सण सर्व धर्म सोबत मिळून मनवतात. निश्चितच अशी एकोपा या शहरामध्ये, तालुक्यामध्ये, समाजामध्ये राहावं अशी या प्रसंगी मी इच्छा व्यक्त करतो व शेतकऱ्यांना, मजूरदारांना, व्यापाऱ्यांना, सर्वांना एक चांगले दिवस येवोत, चांगला पाऊसमान चांगला हो याच्यानंतरचा, अशी पांडुरंग चरणी सगळी अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
आज पूर्णा शहरात कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक दाजीसाहेब निळोबा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीपासून अनेक वर्षापासून ही वारी या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या वारीचं वैशिष्ट्य आहे, वारकरी संप्रदाय ज्या जाती वर्णावर सोडून फक्त माणूस हा सगळ्यात मोठी ताकद, मोठी पावर आहे याला संबोधित करून ज्या महात्मा गौतम बुद्धाने या मानवांचा पाया घातला तेच काम महात्मा बसवेश्वरांनी केलं आणि त्यानंतर या महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायातल्या सगळ्या साधू संतांनी आणि विशेष म्हणजे प्रत्येक जातीतला प्रत्येक माणूस हा त्या ठिकाणी त्या काळातला एक वारकरी संप्रदायाचा एक सुंदर अंग झाला. आणि सगळ्यात मोठी वारकरी संप्रदायानं जर या जगाच्या पाठीवर किंमत केली असेल तर प्रत्येक समाजातल्या अडाणी माणसानं सुद्धा लिहिलं आणि म्हणून लिहिलेलं हे कायम राहिलं आणि म्हणून अनेक संप्रदाय आले गेले संपले, पण वारकरी संप्रदाय हा वाढत गेला. याचं कारण आहे की ज्यांची लेखणी आणि विचारसरणी एक राहिली आणि म्हणून सगळ्या संतांनी, सगळ्या जाती धर्मातल्या संतांनी त्या ठिकाणी हे सगळं सा केलं आणि म्हणून उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्ती लेखुनिया. आणि मग त्या ठिकाणी जाती वर्ण कुळ हे अवघेचे आकार न किंवा अशा सगळ्या गोष्टी या संतांनी वापर केल्या आणि म्हणून पूर्णावासियाचे सुद्धा प्रत्येक गल्लीतला माणूस, प्रत्येक संप्रदायातला, प्रत्येक धर्माचा आणि प्रत्येक जातीचा माणूस यामध्ये सहभागी झाला आणि त्याबद्दल या ठिकाणी मीडियाने सुद्धा सुंदर अशा पद्धतीचं कव्हरेज आमच्या या पूर्णा शहरामध्ये घेतलं. एक वाढीचं मोठेपण सगळं या ठिकाणी दाखवलं. त्या मीडियाचं सुद्धा या ठिकाणी मी प्रतिष्ठानच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि खरोखर कौतुक करतो. आमच्या पूर्णेतील पत्रकार मंडळी इतकी सुंदर अशा पद्धतीनं कव्हरेज घेते, सगळी कामं करते आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पूर्णा शहरामध्ये सकाळी साडेआठ वाजता विशाल कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली दिंडीचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यानंतर रिंगण सोहळा पार पडण्या पाडण्यात आला. आज आषाढी एकादशीसोबतच मोहरम हा सण पण आहे. या दोन्ही हे दोन्ही सण एकत्रित आल्यामुळं बंदोबस्ताचं चांगल्या प्रकारे नियोजन करणं गरजेचं होतं. आत्तापर्यंत दिंडीचा कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडलेला आहे. सर्व समाज बांधवांनी आणि प्रतिष्ठित नागरिकांनी या दिंडीमध्ये सहभाग घेतला आणि दिंडीचा कार्यक्रम उत्साहात पार पडलेला आहे. यानंतर आता मोहरम आहे, मोहरमचं विसर्जन होणार आहे. त्या कार्यक्रमात पण सर्व धर्मीय समाज बांधव भाग घेतील आणि पूर्णा शहरातला मोहरमचा कार्यक्रम पण निश्चितच शांततेत पार पडेल. प्रशासनानं बंदोबस्ताच्या अनुषंगाने पूर्ण तयारी केलेली आहे. कार्यक्रमाला कुठलंही गालबोट लागणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं कार्यक्रम निश्चित शांत शांततेत पार पडेल. मी माझ्या पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व जनतेला आषाढी एकादशीच्या निमित्ताने तसेच मोहरम सणाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि सर्वांनी आनंदाने उत्साहाने हे दोन्ही सण एकत्रित मिळून साजरे करावे असे आवाहन करतो.